गौरी गणपतीसाठी यावर्षी आम्ही फराळाचे पदार्थ करण्याचे ठरवले आणि आम्ही फराळाचे पदार्थ बनवले. पहिल्या दिवशी आम्ही 9 पदार्थ बनवले व त्या पदार्थांचे आम्ही फोटो व्हॉट्सअप स्टेटसला ठेवले. तर ते स्टेटस पाहून खूप मैत्रिणी उत्सुक झाल्या की तुमचे पदार्थ खूपच छान दिसत आहेत, पण ते एडिट करून तर ठेवले नाहीत ना? आम्ही म्हटलं नाही, तुम्ही स्वतः बघा, मग तुम्ही बघा, तुम्हाला आवडले तर तुम्ही द्या आम्हाला ऑर्डर. त्या आल्या, त्यांनी वस्तू बघितले, त्यांना खूप आवडले, आमचे पदार्थ खूप आवडले. त्यांनी चौघी पाच जणांनी आमचे पदार्थ नेले व त्यांनी ते थोडेसे खाऊन बघितले. त्यांना ते पदार्थ एवढे आवडले, त्यांनी त्यांच्या मोबाईलवर आमच्या फोटोचे स्टेटस ठेवले व ते स्टेटस पाहून आम्हाला खूप जास्त ऑर्डर आल्या आणि आम्हाला वाटलं नव्हतं की एवढा छान रिस्पॉन्स भेटेल, पण आम्हाला खूपच छान रिस्पॉन्स भेटला. अनुभव नव्हता, पहिलंच वर्ष असल्यामुळे, तरी पण आम्ही उत्तम प्रकारे आम्ही सगळ्यांना ऑर्डर देण्याचा प्रयत्न केला, कारण अचानकपणे आम्हाला काल खूपच जास्त ऑर्डर आल्या होत्या. आणि आमच्या करंज्या खास करून खूप जणांना आवडल्या, कारण पुड्याच्या करंज्या होत्या, लेअर जास्त दिसत होते, त्यामुळे करंज्या लोकांना खूप आवडल्या. आणि दुसरी गोष्ट, आमच्या चिरोट्या, शंकरपाळ्या ह्या पण लोकांना आवडल्या. आणि आम्हाला दिवाळीच्या ऑर्डर आत्ताच ॲडव्हान्समध्ये आलेल्या आहेत, त्यामुळे आम्ही खूप खूप म्हणजे खूपच खुश झालो आहोत. कारण जे आपण काही बनवलं आहे ते म्हणजे त्याचं काहीतरी सार्थक झालं आहे किंवा आपले पदार्थ लोकांना आवडतात, त्याचा आनंद खूप झालेला आहे. तर त्यातलेच काही फोटो मी आपल्याला शेअर करत आहे, पाहू शकता तुम्ही. Thank you.